नांदगावमध्ये वेडसर चढला थेट रेल्वेच्या डब्यावर, ओव्हरहेड वायरमधील वीज पुरवठा खंडित केल्याने वाचले प्राण. या गोंधळात दोन प्रवासी गाड्यांना अर्धा तास विलंब. वेडसर असलेला एक जण नाशिकच्या नांदगाव रेल्वे स्थानकावर उभ्या असलेल्या कुशीनगर एक्सप्रेस या प्रवासी गाडीच्या डब्यावर चढला आणि इकडे तिकडे चालू लागला. याच गाडीवरून त्याने स्थानकात उभी असलेल्या दुसऱ्या महानगरी एक्सप्रेसवर देखील उडी मारली. यावेळी ओव्हरहेड वायर अगदी जवळच होती. उच्च दाबाच्या या वायरला थोडाही स्पर्श झाला असता तर त्याचा कोळसाच झाला असता. मात्र रेल्वेच्या इलेक्ट्रिक विभागाचे प्रमुख संदीप पाटील यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ ओव्हरहेड वायरचा विद्युत पुरवठा खंडित केल्याने त्या वेडसर व्यक्तीचा जीव वाचला. यावेळी रेल्वे स्थानकावर उपस्थित असलेल्या रेल्वे पोलिसांनी त्याला रेल्वेच्या डब्यावरून खाली खेचले. या सर्व प्रकारामुळे दोन्ही गाड्या अर्धा तासाच्या विलंबाने स्थानकाबाहेर निघाल्या. या माथेफिरूला सध्या पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 news, Nandgaon.